भाई महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदा पवार यांचं काल दुःखद निधन झालंय आपल्याशी खूप मैत्रीपूर्ण संबंध होते कालचा दिवस एक संबंध महाराष्ट्रासाठी एक काळा दिवस होता असं मी सांगेन अजितदाच्या वरती अचानक काळाला झळप घातली आणि दादा आमच्यातून निघून गेले सातत्यानं सहा वेळेला उपमुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रामधून काम केले आणि महाराष्ट्राची सेवा केलेली आहे अजितदादा त्या जाण्यानं अका महाराष्ट्रामध्ये हळहळ चालले लोकांमध्ये एक दुःखाचं सावट महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतं दादांची माझी अतिशय जवळची मैत्री होती आम्ही सोबत काम देखील दे करे कुठल्याही पे पक्षाचा कार्यकर्ता असला किंवा आमदार असला तरी दादानी कधी भेदभाव बाळला नाही सगळ्यांना समान न्याय द्यायचं काम अजितदादांनी नेहमीच केलेलं आहे केलेलं होतं दादा एक स्पष्ट वक्ता होता ओठात एक आणि पोठात एक अशी भूमिका दादांची कदाचित नव्हती हो कधीच नव्हती हो कधीच नव्हती आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये एक शोककाळा पसरलेली आहे दादांच्या जाण्यानं जी महाराष्ट्रामध्ये विकासाची पोकळी निर्माण झाली आहे ती कधीही न भवून निघावी पोकळी आहे मी अगदी अल्पवयामध्ये अल्पवयामध्ये दादांनी राजकारणामध्ये सुरुवात केली लोकसभेमध्ये गेले विधिमंडळामध्ये आले सातत्याने त्यांनी महाराष्ट्राचा खजिना सांभाळण्याचं काम दादानी केलं एक वित्त मंत्री म्हणून सातत्यानं दादानी महाराष्ट्राचा खजिना सांभाळण्याचं काम प्रामाणिकपणे त्यांनी केलं एक असा अभ्यास आपण अलोर गर्दी पाहिली दादा गेल्यानंतर अलवट अशी गर्दी आपल्याला पाहायला मिळाली ही त्याची पावती होती दादानी केलेल्या कामांची लोक नुसते हळणार नाही तर हंबवटा फोडून घडत होती आपण पाहिलं माध्यमातून दादा दादांचा एक कौतबगा माणूस त्याचा प्रशासनावरती चांगला वचक होता असे दादा असे दादा।, दादा विकास कामासाठी दादा काही करावे दादा हे दादा आमच्यातून निघून गेलेत मी शिवसेना पक्षाच्या वतीनं माझ्या कुटुंबियाच्या वतीनं माझ्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि महाराष्ट्र हा दादाना कदापि विसरला नाही असे अपेक्षा व्यक्ती करतो